तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. आज आम्ही चिपळूणवरून आलो आहोत आणि गेले वर्षभर आम्ही चिपळूणवरून श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येतो, पण आजपर्यंत कधी असं वाटलं नाही आम्हाला की आम्ही इतक्या म्हणजे नऊ दहा तास प्रवास करून इथपर्यंत येतो, कारण स्वामींची इतकी प्रचिती आम्हाला मिळाली आहे. आणि असेच सहकार्य आम्हाला प्रवीण देशमुख असतील, इथले जे काही सहकारी असतील, खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ते सहकार्य करतात आणि अशीच कृपा स्वामींची असावी. आणि आज प्रकट दिनानिमित्त आपल्याला सर्वांना, स्वामी भक्तांना मी शुभेच्छा देते.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.